इलिगो कंपनीच्या ई बाईक विक्री होत असताना दिवसेंदिवस ग्राहकांचा प्रतिसाद वाढत असल्यानं नासिर मोटर्सनं ना आता नव्यानं मिरज शहरात आपली शाखा सुरू केली असून हिरा हॉटेल चौकामध्ये नासिर मोटर्स मिरज या भव्य शोरूमचा उद्घाटन सोहळा आमदार इद्रीस नायकवडी यांच्या हस्ते नुकताच संपन्न झाला या सोहळ्याला परिसरातील ग्रामस्थांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती दर्शवली होती यावेळी बोलताना नासिर दलमोडे म्हणाले कि दूचा की ग्राहकांना इलेक्ट्रिक दुचाकी योग्य किमतीत आणि आपल्या भागात मिळाव्यात यासाठी सर्वप्रथम नासिर मोटर्सने सलगरे इथं या शोरूमची सुरुवात केली या ठिकाणी भव्य प्रतिसाद मिळू लागल्यानंतर पुन्हा कवठेमंकाळ तालुक्याच्या ठिकाणी या शोरूमचे उद्घाटन करण्यात आलं आता मिरज शहरासाठी आणि परिसरातील ग्राहकांना याचा फायदा व्हावा यासाठी नासिर मोटर्सनं ना आता मिरज शहरातही आपली तिसरी शाखा सुरू केल्याचे यावेळी सांगितले यावेळी उद्घाटनाच्या निमित्तानं बुकिंगवरती तीन हजार ते पाच हजार रुपयांची भरघोस सूट देण्यात येणार असल्याचं यावेळी त्यांनी सांगितलं याप्रसंगी शोरूमचे संचालक नासिर दलमोडे यांनी मान्यवरांचे स्वागत करून सर्व माहिती दिली यावेळी इलिगो कंपनीची ही बाईक चाळीस हजारांपासून पुढे विविध व्हरायटीमध्ये उपलब्ध आहे खास तीन हजार ते पाच हजार रुपयांचा भरघोस डिस्काउंट या मिरजच्या नूतन शोरूममध्ये मिळणार आहे आधार पे उधार आणि बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध आहे या इलेक्ट्रिक बाईकला एकदा चार्जिंग केल्यानंतर सत्तर किलोमीटर पर्यंत प्रवास करता येतो तसंच या गाडीस लायसन्स आणि अन्य कोणत्याही परवान्याची आवश्यकता नसून मिरज इथं आता हे अधिकृत शोरूममुळे इलेक्ट्रिक दुचाकी घेणाऱ्या ग्राहकांची सोय होणार आहे यावेळी आमदार इद्रिशभाई नायकवडी जिल्हा नियोजन समितीचे सदस्य अतहर नायकवडी श्री जमीलभाई बागवान सांगली जिल्हा कार्याध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सलगरेचे माजी सरपंच तानाजी पाटील माजी उपसरपंच सुरेश कोळेकर ग्रामपंचायत सदस्य विजय पाटील इलिगो कंपनीचे गोविंद खोदवे राष्ट्रवादीच्या राधिका हरगे सलगरेचे सुनील निंबाळकर बजाज फायनान्स कवठेमांकाळचे जुबेर तांबोळी यासह अन्य मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते आज मिरज इथं आपले एक प्रतितीयश उद्योजक नाशिरवाई जे ग्रामीण भागातून आले आपल्या सलगर सारख्या एका पूर्व भागातल्या गावातून त्यांनी व्यवसायाची सुरुवात करत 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 त्या ऑटोमोबाईल व्यवसायात आणि विशेषतः इलेक्ट्रिक व्हेकल म्हणजे विजेवर चालणाऱ्या या सगळ्या स्कूटरच्या व्यवसायात त्यांनी फार चांगलं पदार्पण केलं आज मिरज शहरात त्यांची तिसरी शाखा आहे आणि तिसऱ्या शाखेचं आज त्याचं उद्घाटन झालं आहे असं मी पहिले जाहीर करतो खरं तर समाजाचं लाईफस्टाईल वाढत चाललेली आहे दर्जा वाढत चाललेला आहे त्यानुसार प्रत्येक कुटुंबाला आज व्हेकलची गरज आहे आणि पेट्रोल डिझेल सी एन जी वगैरेपेक्षा सुद्धा इलेक्ट्रिक वाहनाची मागणी जास्त आहे कारण फार स्वस्तात लोकांच्या गरजा पूर्ण होतात एक छोट्याशा युनिटमध्ये ऐंशी ऐंशी आणि सत्तर सत्तर किलोमीटर गाड्या पडतात इथं चाळीस हजारपासून पासून सुरुवात आहे यांच्या स्कूटरची रेंज एकदा चार्ज केली चाळीस हजारची जर गाडी घेतली गेली एकदा ती चार्ज झाली की कि सत्तर किलोमीटर पर्यंत तिला पुन्हा चार्जिंगची आवश्यकता नाही एक वर्षभर पुन्हा वॉरंटी मिळते असेच व्हेरियंट वेगवेगळे पुढे वाढत जाणारे आहेत एक लाखापर्यंतच्या गाड्यांना रजिस्ट्रेशनची आवश्यकता नाही आणि एकशे वीस सुद्धा जाणाऱ्या गाड्या या रेंजमध्ये येतात त्यापेक्षा पुढं प्रगत सुद्धा काही व्हेरियंट यांच्याकडे आहेत लोकांनी यांच्याशी संपर्क साधावा एक फार चांगला हौशी उद्योजक हौशी व्यावसायिक म्हणून नासिरबाईंच्याकडे बघितलं जातं नासिरबाईंच्या या शोरूमला माझ्या शुभेच्छा आहेत निश्चितपणानं मिरजकर या शोरूमला फार चांगला प्रतिसाद देतील अशी मला आशा आहे आज, आ, या ये ये चा चा या या आज या ठिकाणी इलेगो ई बाईक कंपनीच्या शोरूमचं उद्घाटन या मिरज मतदारसंघाचे लोकप्रिय विधान परिषदेचे आमदार आदरणीय इद्रेशबाई नायकवाडी व त्यांच्या सर्व सहकार्यांच्या सोबत आज या ठिकाणी या शोरूमचं उद्घाटन झालं वास्तविक नाशिर दलमुडे सलगरगावचे नागरिक वास्तविक फार शून्यातून कष्टातून या मुलानं एकंदरीत मोबाईल शॉपिंगमध्ये पदार्पण केलं मोबाईल शॅप बघता बघता मॉल उभा केला मॉल बघता बघता इलिगो कंपनीची त्या ठिकाणी फ्रँची घेतली आणि हे बघता बघता तिसरं तिसरी शाखा या ठिकाणी तिसरी शाखा मिरजमध्ये होते सलगरला पहिली शाखा आहे शहरामध्ये काढलेली आणि मिरज शहरामध्ये काढले एक सलगर गावचा ग्रामस्थ या त्यानं आम्हाला नाशिरचा फार मोठा मानपण आहे आणि अभिमान पण आहे कारण शून्यातून विश्व निर्माण करणाऱ्यापैकी एक भाई असं म्हणतो वागू ठरणार नाही फार जिद्दी कष्टाळू आणि निरव्यसनी माणूस असल्यामुळं या ठिकाणी कमी वयामध्ये कमी कालावधीमध्ये फार मोठी प्रगती या मुलाने केलेली आहे एक सलगरगावचा ग्रामस्थ या नात्यानं मी नाशिर यांना मनापासून धन्यवाद देतो शुभेच्छा देतो आणि त्यांनी जे काही छोटंसं रोपटं सलगर गावामध्ये निर्माण केलेलं आहे ह्या रोपट्याचा वृक्ष होत चाललेला आहे ह्या वृक्षाचं वटवृक्ष व्हावा या ठिकाणी तीन शाखा झाल्या आहेत तीन शाख्याच्या तीनशे शाखा व्हाव्यात त्याचबरोबर या ठिकाणी सांगली जिल्हाभर राज्यभर या ठिकाणी त्यांच्या शिवरूमचं जाळं पसरावं अशा शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी मी थांबतो